बलून सलामी द्या म्हटल्याबरोबर आपल्या हातून या ठिकाणी बलून सुटणार आहेत. आणखीनही जे समाज बांधव खिचडीच्या स्टॉलजवळ थांबलेले आहेत मोठ्या संख्येने, त्यांनी या विचारपीठासमोर त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर पाठीमागून प्रचंड मोठी रॅली पण येते, त्यांच्यासोबत प्रचंड मोठा ताफा देखील आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्या बांधवांना जागा मिळावी यासाठी समोर समोर थोडं सरकायचंय आणि त्यांना जागा करून द्यायची आहे. मित्रांनो, जसं की शाहिरांनी आता सांगितलं की अनेक नेते फितूर झाले, अनेक चळवळीचे लोक फितूर झाले, परंतु तुमच्या माझ्यासाठी प्रामाणिकपणे अविरत संघर्ष करत या ठिकाणी हा लढा प्रामाणिकपणे चालू ठेवून तुमच्या आमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी ज्यांनी आपल्या स्वतःच्या शरीराला जीर्ण केलं त्या संघर्ष योद्धा आपल्यामध्ये अवघ्या दहाच मिनिटामध्ये या ठिकाणी येतोय. त्यांना सगळ्यांनी मानाची सलामी द्यायची आहे. जगणारे अनेक जण ठिकाणी पाहून मराठा आरक्षणासाठी ज्यांनी स्वतःमध्ये ऊर्जा निर्माण केली आणि मराठा समाजामध्ये देखील ऊर्जा निर्माण केली, आपल्याला या सभेसाठी प्रचंड प्रयत्न करून आयोजन समितीने आपल्याला घ्यायचा. आपला शेवटच्या टप्प्यात.
शिस्तीचं पालन आपण करून प्रचंड जनसमुदायाने आपण जमलेला आहात. ही शेती कायमस्वरूपी आपल्याला टिकवायची आहे. प्राध्यापक बनसोड सर.
न्यूज संपली तुमची आता? न्यूज संपली?
काय म्हणले?
न्यूज संपली ना आता?
नाही, चालू आहे न्यूज.
ते आपल्या हो घेतलं ना न्यूज.
हा, न्यूज बरोबर. ते आता संध्याकाळी टाकीन मी आता.
काही होणार तर नाही ना आपल्यावर?
नाही नाही, काय काय होतं तर?
ते ते याला बोलावं बोलायला.
नाही नाही काही होत नाही.
काहीच नाही.
त्यांना घेतो.
त्यांना जागा द्यावी.
तुम्ही तर काहीच नाही, अजून लोक काहीच बोलले. हा. कुणाला पाहून तुम्ही लढते का? आम्ही तुला म्हणजे आ- आमच्या आजोबा पण
मित्रांनो, सगळे
आम्ही नाही एक नाही,
नाही, बकाले आम्ही बकाले बकाले.
युट्यूब चॅनल आणि हे जे काही लाईव्ह करतायत त्यांना विनंती आहे की इथं प्रमुख वृत्तवाहिन्याचे सगळे पत्रकार मंडळी आलेले आहेत.
बघा ना आमच्या गावाला.
मी वारंवार आपल्याला सूचना देत होतो दुपारी की सगळ्यांनी जागा करून द्या. प्रमुख वृत्त पहिले चॅनलवाले जे आपल्या इथं टेबल टाकलेलं आहे, सगळेजण इकडे या आणि लवकर या.
काय होत नाही तुमचं चांगलं.
लगेच मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी येत आहेत. हळूहळू लगेच घ्या. हा टेबल मोकळा केलेला आहे.
दादा पाटील अवघ्या थोड्याच मिनिटामध्ये बदनापूर पूरवरून इकडं अं, बदनापूर कॅम्प मध्ये येणार आहे आणि तिथं आल्याच्या नंतर अं, त्यांचं स्वागतासाठी भरपूर असे अं, ते त्यांचे समर्थक इथं पा कशा पद्धतीने स्वागताला उत्सुक म्हणून अं, ते तयारीमध्ये आहे आणि अशा पद्धतीने हे इथं जंगी स्वागताची तयारी त्याची झालेली आहे आणि फक्त त्यांच्या आगमनाचा इथं वाट पाहिल्या जात आहे आणि त्यांचं आगमन झाल्याच्या नंतर लगेच इथं त्यांचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे आणि ते स्वतः इथं अ, मराठा आरक्षणाविषयी भाषण देणार आहे आणि मराठा आरक्षणाविषयी ते काय म्हणणार आहे आणि चोवीस तारखेनंतर काय प्रतिक्रिया राहणार आहे हे
या पृथ्वीचे आराध्य दैवत विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी ग्रंथलेखनास सुरुवात केली, गुरुभूषण नखशिखा माणिकादी आणि सात शतक अशा विविध रसप्रदांच्या ग्रंथाची निर्मिती केली, असे साहित्यकार युवराज छत्रपती संभाजी महाराज. आणि या महामानवांचे विचार ज्यांनी साकार केले असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दैवत महात्मा फुले, माता सावित्रीबाई फुले. आणि आता
तारखेच्या नंतर मराठा समाजाला जर आरक्षण आहे ते आपण सर्व जमलं आहे आणि याच्यानंतर मी, मनोज दादा.
बाजीप्रभू एकच आणि शासकीय मनोजदादा.
महाराजांनी आपल्या बुधभूषण ग्रंथामध्ये लिहून ठेवलं होतं ते तुम्ही आम्ही मराठ्यांनी आपल्या काळजावर कोरून ठेवायला हवं. छत्रपती संभाजी महाराज बुधभूषणमध्ये म्हणतात, जे दैववादी असतात ते ना मर्द असतात आणि जे प्रयत्नवादी असतात ते खरे मर्द असतात. हे संभाजी महाराजांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं. एकदा जोरदार टाळ्या संभाजी महाराजांसाठी होऊ द्या. बांधवांनो, गेले पासष्ट सत्तर वर्ष आपण सत्तर वर्षात आरक्षणाची वाट बघतो, वाट बघत बघत अंतिम टप्प्यात, हे अंतिम टप्प्यात की ज्या वेळेस आणि हे शक्य कशामुळे झालं? हे शक्य याच्यामुळे झालं की मराठा एक एक एकत्र येत नाही आणि आला तर मराठ्याच्या घराघरामध्ये एक नेता असतो, त्याच्यामुळे ते कधीही कोणाला एकाला नेता मानत नाही. पण आज सगळा अखंड भारतामधला मराठा.
पण पस्तीस किलोच्या माणसाला इंच भर देखील हिरो काहीतरी हिरो आहे, चित्रपटाचा हिरो म्हणतो There is म्हणतात, नाही म्हणून कोणाचा? मनोज जरांगे पाटील. याचा अभ्यास नाही, हा चौथी पास.
म्हणून तुम्ही सगळे एकत्र या.
प्रश्न पडला. गाढवाला नाही. अरे छगन.